आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणारे गाव, या गावामध्ये गेल्या मे महिन्यापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या दहा पंधरा दिवसापासून अतिशय अतिशय मोठ्या प्रमाणाचा पाऊस या ठिकाणी सुरू झाला आहे. गेल्या दोन दिवसामध्ये या परिसरामध्ये घेरडी आपल्या गणा घेरडी आपल्या ह्याच्या
जिल्हा परिषद.
घेरडी आपला जिल्हा परिषद गट आणि गणामध्ये घेरडी मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. पिकाचे फार मोठ्या नुकसान मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शेतकऱ्याची असणारी बाजरी, मका, भुईमुग, ऊस यासारखे मोठ्या प्रमाणात पाण्याचा पाण्याचा प्रसार वाढून शेतकऱ्याचं अतिशय नुकसान झालेलं आहे. तरी हा घेरडी गण हा शासनाने पंचनाम्यासाठी घेतलेला नाही. तरी या घेरडी गणामध्ये पारा असेल, डिकसळ असेल, नराळ असेल, हबिशवाडी असेल, हंगीर असेल, या सर्व गावामध्ये या अतिवृष्टीच्या पावसाचे पंचनामे व्हावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आत्ताच थोड्याच वेळापूर्वी या सांगोल तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि तहसीलदार कंसे साहेब या ठिकाणी गावातील जे घरं पडली होती, पाण्यानं शेती गेलेली होती पिकं, याचं पाहणी करून आता नुकतेच या ठिकाणी डिकसळून पुढे बुद्धाला गेलेले आहेत. या ठिकाणी आज मी या माझ्या शेतीमध्ये उभा राहिलेलो आहे. या ठिकाणी ऊसाचं पीक आहे. ऊसाच्या पिकामध्ये जवळजवळ कमरे एवढं पाणी आत ऊसामध्ये आहे. ऊस हा शेतकऱ्यांना हा पशुधनासाठी वापरला जातो, कारखान्यासाठी वापरला जातो, पण या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना उत्पन्नाची बाजू सगळी थांबलेली आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहेत. तरी शासनानं या ठिकाणी सरसकट लोकांचे पंचनामे करून सर्व डिकसळ आणि या घेरडी परिसरातील लोकांना एक दिलासा द्यावा हे मी डिक्सळकरांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी डिकसळ गावचे पत्रकार नानासाहेब नानासाहेब हलगडे आलेले आहेत. त्यांनी या समोर या शेतीच्या पाहिलं तर या शेतीमध्ये पाण्यानं ही सगळी शेती गेलेली आहे. या ठिकाणी ओढ्याला पूर आलेला आहे. तर अशा प्रकार अशा प्रकारे शासनाने घेरडी हा गण घेरडी हा गण या ठिकाणी जे पर्जन्यमापन बसवलेलं आहे, या पर्जन्यमापन हे बंद पडलेलं आहे आणि शासनाला या बंद पडल्यामुळं घेरडी परिसरामध्ये किती मोठ्या प्रमाणात पाऊस झाला याची दखल घेता आली नाही. तर मी या आज या निवेदनाद्वारे मी सांगत आहे की घेरडी गण सुद्धा हा अतिवृष्टी झालेली आहे या भागामध्ये आणि हा भागामधल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आपण सर्व घेरडी भागात पारा असो, डिकसळ असो, नऱ्याळ असो, हंगीर असो, या सर्व गावांचा या ठिकाणी पंचनामे करून लोकांना, शेतकऱ्यांना दिलासा द्यावा ही विनंती करतो.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.